एरंडोल येथील कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी दीपक आयरे संदीप पाटील यांना आज छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारी ते बाजाराच्या दिवशी आपले कर्तव्य बजत अस- बजावत असताना तसेच गाडी वाहन चालकाला कारवाई करणे, बाजाराच्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी अकरा वाहनांवर कारवाई करणे. आणि हा रस्ता आपण पाहतोय, राजे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार एरंडोल हा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर बाजार भरला जातो, म्हणून इकडे दोन कर्मचारी व दोन कर्मचारी असे चार कर्मचारी वाहनधारकांची ट्रॉफिक काढण्यासाठी दिसत आहेत. अशा कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यास संपर्क साधल्यानंतर त्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आधीचं पालन करून ट्रॅफिक सुरू ठेवल्याबद्दल त्यांचे क्राईम वार्तातर्फे अभिनंदन होत आहे.
दक्षिण काढतो आणि एकदम डॅशिंगपणा. एक बी गाडी जडवान, एक बी जडवान नाही बरं.
साहेब, ड्युटीला किती कर्मचारी इथं?
इथे दोन कर्मचारी आहेत.
नाव काय आपलं?
मी पोलीस कॉन्स्टेबल वीस एकोणावीस दीपक आहे.
काय आजचा बाजार आहे का?
आज रविवार बाजार असतो इथे.
बरोबर.
हो.
मग या लोकांना त्रास होतोय.
पण काहीच नाही, चालू आहे.
हा.
आम्ही आहोत आम्ही आहोत म्हणून वाहतूक सुरळीत चालली आहे, नाहीतर इथं भरपूर काही गोंधळ होणार, ट्रॅफिक जाम होणार.
हा.
ट्रॅफिक वळवतो आम्ही पुढे याच्यावर. आता बघा, ही बस चालली इकडनं. तसेच मोठे जे जड अवजड वाहन आहेत आम्ही इकडनं वळवतो, जेणेकरून इथं मध्ये काही लोकांना त्रास होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये, जीवितहानी होऊ नये.
आपलं नाव काय?
संदीप पाटील, पोलीस नाईक संदीप पाटील.
मग आणि तिकडे ट्रॅफिकला कोणी आता?
इकडे पुढे दोन होमगार्ड लावलेत आम्ही.
नाव काय?
होमगार्डचं नाव आहे भीमा भीम अं, भीम भीमराव सोनवणे आणि अजून एक आहे, त्यांचं नाव अं, मिलिंद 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 साळुंके असं काहीतरी आहे त्यांचं.
बरोबर.
ते नाही इथून गाड्या
मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे इकडे दोन लोक आहेत, तिकडे दोन लोक दिले होमगार्ड.
का हो मिलिंद भाऊ, अं, इकडे या ना तुम्ही यार. हा, मी काय म्हणतो, आजच्या बाजाराची गर्दी किती अशी होती?
हा, किती वाहनांवर कारवाई?
किती वाहनांवर कारवाई झाली? हं?
बा अकरा ते बारा वाहनांवर कारवाई झालेली आहे.
हां हां आणि बिना हेल्मेटवाल्यांची?
विना हेल्मेट दोन दोन केसेस दोन केसेस झाले आहेत, हजार रुपये दंड प्रमाणे.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.